स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने केले विक्रमी एकतीस सामंजस्य करार. सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात येणार. जे एस डब्ल्यू समूहाबरोबर तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा सामंजस्य करार. यामुळे छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली आणि नागपुरात होणार दहा हजार रोजगार निर्मिती. दावोसमध्ये झालेल्या सामंजस्य करारांमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी. अनेक उद्योजक महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी उत्सुक. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी. मुक्त, स्थिर आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्र सुनिश्चित करण्यासाठी व्यापक चर्चा. जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट. विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय. भारताची अंतराळ अर्थव्यवस्था पोहोचली आठ अब्ज डॉलर्सवर. येत्या दहा वर्षात चव्वेचाळीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याचा केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांचा विश्वास. समाजातल्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित नागरिकांचं सखोल सर्वेक्षण करण्याची खासदार मिलिंद देवरा यांची मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे मागणी. छत्तीसगड आणि ओडिशा सीमेवर सुरक्षा दलांच्या कारवाईत चौदा नक्षलवादी ठार.
अवैध गर्भपात प्रकरणी पुढाकार घेत माहिती देणाऱ्या महिलेचं मानधन वाढवणार, आरोग्यमंत्र्यांची घोषणा. गर्भलिंग प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश. उत्तर तुर्कीमध्ये एका रिसॉर्ट हॉटेलला लागलेल्या आगीत आतापर्यंत शहात्तर जणांचा मृत्यू तर पन्नासहून अधिक जण जखमी. आणि भारत आणि इंग्लंड पुरुष क्रिकेट संघादरम्यानच्या क्रिकेट टी ट्वेंटी मालिकेला आजपासून सुरुवात. पाच सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलकात्यामध्ये. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. स्वित्झर्लंडच्या दावोस इथं जागतिक आर्थिक मंचावर काल पहिल्याच दिवशी सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपये गुंतवणुकीचे विक्रमी एकतीस सामंजस्य करार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. राज्यातील गुंतवणुकीच्या दृष्टीनं आश्वासक सुरुवात काल पहिल्याच दिवशी झाली. यातील सर्वात मोठा आणि ऐतिहासिक सामंजस्य करार जे एस डब्ल्यू समूहासोबत तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा झाला आहे. यातून छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली आणि नागपूर इथं दहा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सामंजस्य करारावर मुख्यमंत्री आणि जे एस डब्ल्यू उद्योग समूहाचे अध्यक्ष सज्जन जिंदाल यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यासोबतच विराज प्रोफाइल्स प्रायव्हेट लिमिटेडबरोबर पोलाद आणि धातू उद्योग क्षेत्रात बारा हजार कोटी, बालासोर अलॉईज लिमिटेड बरोबर सतरा हजार कोटी, रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड बरोबर संरक्षण क्षेत्रात सोळा हजार पाचशे कोटी, कल्याणी समूहासोबत संरक्षण, पोलाद आणि इलेक्ट्रिक वाहन या क्षेत्रात पाच हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा सामंजस्य करार झाला आहे. एबी इनबेवसोबत साडेसातशे कोटी, वारी एनर्जीसोबत तीस हजार कोटी, टेम्बो कंपनीबरोबर एक हजार कोटी, एल्मोंडसोबत दोन हजार कोटी आणि ब्लॅकस्टोनबरोबर पंचवीस हजार कोटी आणि ब्लॅकस्टोन आणि पंचशील रियालिटीबरोबर पंचवीस हजार कोटी, अवनी पॉवर बॅटरीज दहा हजार पाचशे एकवीस कोटी, जेन्सोल चार हजार कोटी, बिस्लरी इंटरनॅशनल दोनशे पन्नास कोटी, ए टू ई पॉवर दहा हजार सातशे पन्नास कोटी, झेड आर टू समूह सतरा हजार पाचशे कोटी, ब्लू एनर्जी मोटर्स तीन हजार पाचशे कोटी, इस्सार आठ हजार कोटी, बुक माय शो एक हजार सातशे कोटी तर वेल्स्पून बरोबर आठ हजार पाचशे कोटी रुपयांचे महाराष्ट्र सरकार आणि टाटा समूह यांच्या तीस हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा, सीएटसोबत पाचशे कोटी गुंतवणुकीचा, रुरल एन्व्हार्सोबत दहा हजार कोटी तर पॉवरिन ऊर्जा आणि ओपन ओरिजिन इंडियासोबत प्रत्येकी पंधरा हजार कोटी गुंतवणुकीचा आणि युनायटेड फॉस्फरसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कंपन्यांचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात काल अनेक उद्योजकांच्या भेटीगाठी घेतल्या. महाराष्ट्र दालनामध्ये लॉरियल्सचे मुख्य विकास अधिकारी फॅब्रिक्स मगरबाने यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र प्राधान्य राज्य असल्याचं सांगितलं. आयर्न माउंटनचे मुख्य कार्यकारी अधिकारी विल्यम मिनी यांच्याशी झालेल्या बैठकीत राज्यातील डेटा सेंटरच्या विस्तारावर चर्चा झाली. सोलर इंडस्ट्रीज इंडियाचे अध्यक्ष सत्यनारायण नुवाल यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. बोस्टन कन्सल्टिंग ग्रुपचे ए पी एस एसचे प्रादेशिक अध्यक्ष नीरज अग्रवाल यांच्याशी फलदायी बैठक झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या अफाट व्यावसायिक क्षमता आणि भविष्यातील विकासाबद्दल यावेळी चर्चा झाली. भारती एंटरप्राइजेसचे उपाध्यक्ष राजन मित्तल यांच्याशी देखील बैठक झाली. लुलू ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक एम ए युसुफ अली यांच्याशी झालेल्या बैठकीत महाराष्ट्रात विस्तार करण्याच्या त्यांच्या योजनांवर चर्चा केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हायपर मार्केट आणि किरकोळ जगात क्षेत्रातील जागतिक आघाडीचा लुलू समूह नागपुरात प्रस्थापित करण्यास उत्सुक असल्याचं ते म्हणाले. रिन्यू पॉवरचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत सिन्हा यांच्याशी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत बीड नागपुरातील पवन ऊर्जा प्रकल्पाविषयी चर्चा झाली. दावोस इथं राज्य सरकारचा पहिला सामंजस्य करार काल कल्याणी समूहासोबत झाला. गडचिरोली जिल्ह्यात सुमारे साडेपाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक यामुळे होणार आहे. या करारामुळे महाराष्ट्राला खूप बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आनंद व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र हे देशातलं पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवायचं आहे आणि त्याच दिशेनं ही वाटचाल सुरू आहे असं ते म्हणाले. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत भारताच्या दालनाचं उद्घाटन काल झालं. अन्न प्रक्रिया उद्योगमंत्री चिराग पासवान, कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी संयुक्तपणे या दालनाचं उद्घाटन केलं. त्यानंतर पासवान यांनी कोका कोलाचे मुख्य कार्यकारी अधिकारी हेनरिक ब्रॉन यांची भेट घेऊन अन्न प्रक्रिया उद्योगाला अधिक सक्षम करण्यासह यामध्ये उत्कृष्ट पद्धतीचा अवलंब करण्यावर चर्चा केली.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यावेळी उपस्थित होते.
ईयर दो हज़ार सैंतालीस इंडिया को, भारत को एक विकसित देश बनाना है और मुझे लगता है कि उसमें इस सेक्टर का एक महत्वपूर्ण योगदान है। अंतर्राष्ट्रीय स्तर पर भी मैं मानता हूं कि इस सेक्टर में अनंत संभावनाएं हैं आगे बढ़ाने को लेकर। ऐसे में प्रोसेस फूड की डिमांड ग्लोबली काफ़ी बढ़ती जा रही है। पिछले एक दशक में भी अगर आप देखें तो जहां प्रोसेस फूड का एक्सपोर्ट मात्र तेरह प्रतिशत के आसपास तेरह चौदह में था, तेरह प्रतिशत सात दशमलव तेरह दशमलव सात प्रतिशत, तो वहीं दो हज़ार तेईस चौबीस में अगर आप देखें तो तेईस प्रतिशत चार दशा तेईस दशमलव चार प्रतिशत के आसपास ये वृद्धि हुई है। तो ये अपने में दर्शाता है कि इस मार्केट की, इस सेक्टर की संभावनाएं काफ़ी हैं।
जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीसाठी दावोस दौऱ्यावर असलेले माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्वित्झर्लंडमधील सेंट मार्गारेटन इथं स्लॅडलर रेलच्या रेल्वे डबे निर्मितीला भेट दिली. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी वॉशिंग्टन डी सी इथं क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभाग घेतला. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीनंतर काही तासात क्वाड परराष्ट्र मंत्र्यांची झालेली बैठक महत्त्वाची ठरली. यावरून क्वाड सदस्य राष्ट्रांच्या परराष्ट्र धोरणाला दिलेलं प्राधान्य अधोरेखित होतं, असं जयशंकर यांनी म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत अनेक मुद्द्यांवर विस्तृत चर्चा झाली. मुक्त, स्थिर आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रात सुनिश्चित करण्याच्या विविध पैलूंवर यावेळी चर्चा करण्यात आली. दृष्टिकोन आणि सहकार्य अधिक दृढ करण्यावर यावेळी चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्स आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली आणि विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय केला. परस्पर लाभ तसंच जागतिक स्थैर्य आणि समृद्धी वाढवण्यासाठी उभय देशांमधली मैत्री दृढ करण्यावर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्स यांच्यासोबत चर्चा करण्यात आल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. सक्रिय आणि प्रभावी ठरणाऱ्या अजेंड्यावर एकत्र काम करण्यास उत्सुक असल्याचं यावेळी उभय नेत्यांनी सांगितलं. परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्यासोबत झालेल्या भेटीत विस्तृत द्विपक्षीय भागीदारीचा आढावा घेण्यात आला. आमचे धोरणात्मक सहकार्य पुढे नेण्यासाठी सोबत काम करण्यास उत्सुक असल्याचं ते म्हणाले.
भारताची अंतराळ अर्थव्यवस्था आठ अब्ज डॉलरवर पोहोचली असून ही अर्थव्यवस्था येत्या दहा वर्षात चव्वेचाळीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास अंतराळ विभागाचे केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला. स्वदेशी गगनयान मोहीम दोन हजार सत्तावीसमधील आगामी चांद्रयान चार मोहीम, दोन हजार अठ्ठावीसमधील शुक्रयान मोहीम आणि तीन हजार तीसमधील भारतीय अंतराळ स्थानक यासारखे टप्पे देशाची भक्कम अंतराळ व्यवस्था अधोरेखित करतात असं ते म्हणाले. स्पेडेक्स सारख्या मोहिमा भारत अंतराळातील तांत्रिक प्रगतीत झेप घेत असल्याचं द्योतक आहेत असं ते म्हणाले. केंद्रीय बंदरं, जहाज आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते काल मुंबईत जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन तसंच पायाभरणी झाली. त्यांनी अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्याही केल्या. यामध्ये अत्याधुनिक कृषी प्रक्रिया सुविधा प्रकल्प हा सुमारे दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीतून उभारला जाणार आहे. सी बी एस ई शाळा आणि बंदर परिसराच्या सत्तावीस एकर जागेत हा प्रकल्प उभारला जाईल. यावेळी सौर ऊर्जेवर चालणारी बोट, दोन स्वदेशी विकसित टग आणि तीन फायटर टेंडर यांचंही सोनोवाल यांनी उद्घाटन केलं. त्यासोबतच जे एन पी ए आणि वाढवण बंदर प्रकल्पाच्या विकासासाठी करारही यावेळी करण्यात आला. वाढवण सभोवतालच्या पालघर आणि डहाणू इथल्या काही गावांमध्ये एकत्रित कृषी आणि बागायती योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठासोबत करार करण्यात आला. जे एन पी ए बंदर दहा दशलक्ष ई टी यू हाताळणारं जगातल्या सर्वोच्च बंदरांपैकी एक असेल. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांचं देशाचं सागरी क्षेत्र जगातलं सर्वोच्च सागरी क्षेत्रांपैकी एक बनवण्याच्या कटिबद्धतेचा पुरावा असल्याचं सोनोवाल म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही सत्तरपेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून देण्यात येणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. यात महाराष्ट्राला तीन पुरस्कार जाहीर झाले आहेत. उत्कृष्ट राज्य श्रेणीत महाराष्ट्राच्या एस चोकलिंगम यांना गौरवण्यात येणार आहे. तर विशेष श्रेणीत मुंबई शहराचे जिल्हाधिकारी संजय यादव आणि मुंबई जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांना सन्मानित करण्यात येणार आहे. येत्या पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवशी पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. शेअर बाजारातल्या ग्रे मार्केट ट्रेडिंगला आळा घालण्याच्या उद्देशानं सेबी एक नवीन प्रणाली आणण्याची योजना आखत आहे, अशी माहिती सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच यांनी दिली. Association of investment bankers of इंडियानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सेबीच्या या प्रणालीद्वारे शेअर गुंतवणूकदारांना I P ओचं वाटप होताना त्यांना शेअर विकता येऊ शकतील. I P O वाटपानंतर किंवा प्री लिस्टिंग टप्प्यानंतर जर गुंतवणूकदारांना त्यांचे शेअर्स विकायचे असतील तर त्यांना संधी देणं गरजेचं असल्याचं त्या म्हणाल्या. केंद्र सरकारच्या सुकन्या समृद्धी योजनेला आज दहा वर्ष पूर्ण झाली. देशभरात चार कोटींहून अधिक सुकन्या समृद्धी खाती उघडण्यात आल्याची माहिती सरकारनं दिली आहे. बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेचा एक भाग म्हणून बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पालकांना कोणत्याही टपाल कार्यालय किंवा नियुक्त व्यावसायिक बँकेच्या शाखेत मुलींसाठी सुकन्या समृद्धी खाते उघडण्यात येतं. अडीचशे रुपयांच्या किमान प्रारंभिक ठेवीपासून पैसे भरता येतात. ही योजना सध्या वार्षिक आठ पूर्णांक दोन टक्के व्याजदर देत आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी काल पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. मुंबईत राजभवन इथं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी न्यायमूर्ती आलोक आराधे यांना पदाची शपथ दिली. राजभवनातल्या दरबार सभागृह इथं संध्याकाळी हा शपथविधी सोहळा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar उपस्थित होते. न्यायमूर्ती आलोक आराधे यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे चौसष्ट रोजी छत्तीसगडच्या रायपूर इथं झाला. त्यांनी एकोणतीस डिसेंबर दोन हजार नऊ रोजी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून जबाबदारी पार पाडली. सतरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी त्यांची कर्नाटक उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. दोन हजार बावीसपर्यंत त्यांनी कर्नाटक उच्च न्यायालयात हंगामी मुख्य न्यायमूर्ती म्हणून काम पाहिलं. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांची तेलंगणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती पदावर नियुक्ती करण्यात आली. यासह न्यायमूर्ती आराधे यांनी मध्यस्थी आणि सामंजस्य केंद्र, न्यायिक अकादमी तसंच कायदेशीर सेवा प्राधिकरणाचं नेतृत्व केलं आहे.
राज्यातल्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित नागरिकांचं काटेकोर सर्वेक्षण करण्याची मागणी शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या नागरिकांना नोकरी देण्यापूर्वी त्यांच्या कागदपत्रांची चोख पडताळणी करण्यात अपयशी ठरलेल्या संबंधित संस्थांवरही कठोर कारवाई करण्याची विनंती त्यांनी केली आहे. नुकताच अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे या समस्येकडे प्राधान्यानं लक्ष देणं महत्त्वाचं असून कोणत्याही परिस्थितीत राज्याची सुरक्षितता आणि सुरक्षा प्राधान्यक्रमावर आहे, असं देवरा यांनी समाजमाध्यमावर हे पत्र प्रसारित करताना लिहिलं आहे. एखाद्या घटनेची वस्तुनिष्ठता तपासूनच माध्यमांनी बातमी द्यावी, बातमीला सनसनाटी स्वरूप देणं माध्यमांनी टाळावं, असं आवाहन Ajit Pawar यांनी काल केलं. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातल्या उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारांचं वितरण उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल मंत्रालयात करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. माध्यम क्षेत्रातही कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुरू झाला असून ए आय सहाय्यक ठरू शकतो, मात्र पत्रकारितेच्या मुळाशी असलेली सत्य, पारदर्शकता आणि सामाजिक बांधिलकी ही मूल्य केवळ पत्रकारच जपू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या पत्रकार बांधवांना सन्मानित करण्यात आलं. अवैध गर्भपात प्रकरणी शासन गंभीर असून अवैध गर्भपात प्रकरणी पुढाकार घेत माहिती देणाऱ्या महिलांचं मानधन वाढवण्याचा निर्णय सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. राज्यात गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून पोलीस यंत्रणेच्या समन्वयानं अशा प्रकरणांवर कारवाया वाढवण्यात याव्यात, अशा सूचनाही आबिटकर यांनी दिल्या. अवैध गर्भपात प्रकरणात दाखल केसेस जलदगती न्यायालयात चालवण्याबाबत शासन विचाराधीन असल्याचं सांगत गर्भपात करण्यात येणाऱ्या गोळ्या सहज उपलब्ध होऊ नयेत यासाठी काळजी घेण्यात यावी, अशा सूचना आबिटकर यांनी दिल्या आहेत. पर्यटन विभागाच्या सर्व पर्यटक निवासांच्या ठिकाणी पर्यटन वाढीसाठी कोणकोणत्या बाबी करता येऊ शकतील हे विचारात घेऊन नियोजन करावं, असे निर्देश पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. मंत्रालयात काल महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पर्यटन विभागाच्या मालकीच्या सर्व मालमत्तांची गुणवत्ता तपासणी करणारी पथकं नियुक्त करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत.
येत्या पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवशी राज्यात काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. मुंबईत काल टिळक भवन इथं पटोले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीतल्या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीविरोधात हे आंदोलन करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी तसंच तहसीलदार यांना निवेदन दिलं जाईल, तसंच लोकशाहीच्या रक्षणासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करणार असल्याचं पटोले यांनी सांगितलं आहे.
पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आम्ही एक आंदोलन उभं करू. जे प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेले होते ते प्रश्न लपवण्यासाठी लोकसभेमध्ये गोंधळात कायदा पारित करून पारदर्शकतेच्या नावाने व्हिडिओ फुटेजेस आम्ही दाखवू शकत नाही. शहात्तर लाख मतं ही कशी झाली त्याची माहिती आम्ही देणार नाही रात्रीच्या अंधारामध्ये. <clears throat> दुसरं, जे चार महिन्यामध्ये जे मतदान पन्नास लाख मतं या राज्यामध्ये वाढवले गेले ते मतं कशी वाढवली याची माहिती निवडणूक आयोग देत नाही आणि म्हणून ते सगळी कारणं याच्यामध्ये आहेत आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आता आम्ही सुरू करतो आहे.
नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान येत्या दोन फेब्रुवारीपासून सर्वांसाठी खुलं होणार आहे. येत्या तीस मार्चपर्यंत आठवड्याचे सहा दिवस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत सर्वांना या उद्यानातील निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेता येईल. राष्ट्रपती भवनाच्या संकेतस्थळावर त्याच्या विनामूल्य प्रवेशिका उपलब्ध केल्या आहेत. देशाच्या समृद्ध परंपरेचं दर्शन घडवणारा विविधता का अमृत महोत्सव येत्या सहा मार्चपासून अमृत उद्यानात साजरा केला जाणार आहे. राष्ट्रपती भवनानं ही माहिती दिली आहे. नाशिकमध्ये देवळाली फील्ड फायरिंग रेंजमध्ये स्कूल ऑफ आर्टिलरीच्या वतीनं काल एकदिवसीय तोफ अभ्यास अर्थात अग्निशक्ती सादरीकरण आणि प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. लेफ्टनंट जनरल नवनीत सिंह सरना यांनी या अभ्यासाला मार्गदर्शन केलं. यामध्ये तोफ, क्षेपणास्त्र, विमान वाहतूक संसाधनं तसंच पॅराट्रूपर्स यांच्यासह तोफखान्याअंतर्गत येणाऱ्या विविध साहित्याचं सादरीकरण करण्यात आलं. K nine Vajra automatic gun system, one five five M M M seven seven seven, U L H one five five, M H Dhanush one five five M H Bofors या अत्याधुनिक तोफांचं सादरीकरण विशेष ठरलं. हे सादरीकरण कोणत्याही संकटात भारतीय सेनेची कटिबद्धता दर्शवतं. यावेळी डिफेन्स सर्व्हिस स्टाफ विद्यालय, वेलिंग्टन विद्या विद्यालयाचे विद्यार्थी आणि अधिकारी, संरक्षण सेवेतील तंत्रज्ञान अधिकारी दल, नेपाल सेना दलाचे विद्यार्थी तसंच भारतीय सेनेचे अधिकारी उपस्थित होते.
हमारा ट्रेनिंग जो भी हम लेसन्स जो ड्रॉ करते हैं, जो अभी रिसेंट कॉन्फ्लिक्ट्स हुए हैं, हम उसके अंदर आ, अपने ट्रेनिंग के अंदर हम कोशिश कर रहे हैं, हम ड्रोन ट्रेनिंग के ऊपर, यू ए वी ट्रेनिंग के ऊपर हम काफ़ी तवज्जो दे रहे हैं। और हम जितना आ, हमने ये भी देखा कि डिस्पर्स डिप्लॉयमेंट के ऊपर भी हम अपने जैसे हम गन्स को डिप्लॉय करते हैं, कैसे हम कितनी जल्दी फायर कर सकते हैं, कितना ऑटोमेटिक कर सकते हैं, उसके ऊपर हम ज़्यादा इसके ऊपर तवज्जो दे रहे हैं। और यही हमारा ट्रेनिंग के अंदर इसके ऊपर जोर रहता है कि हम जितनी नई टेक्निक्स अपने ऑफिसर्स और सोल्जर्स को दे सके वो हम कर रहे हैं।
अयोध्येत रामजन्मभूमी उभारलेल्या मंदिरात श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला आज तारखेनुसार एक वर्ष पूर्ण झालं. या वर्षभरात कोट्यवधी भाविकांनी श्री रामलल्लांचं दर्शन घेतलं. त्यापूर्वी अकरा जानेवारीला तिथीप्रमाणे ही वर्षपूर्ती अयोध्येत साजरी करण्यात आली होती. श्री राम जन्मभूमी ट्रस्टनं या सोहळ्याला प्रतिष्ठा द्वादशी असं नाव दिलं होतं. उत्तर तुर्कीमध्ये एका स्की रिसॉर्ट हॉटेलला लागलेल्या आगीत आतापर्यंत शहात्तर जणांचा मृत्यू झाला आहे, तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. हॉटेलमधून दोनशे तीस लोकांना बाहेर काढण्यात यश आल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. ओदिशाच्या नुआपाडा जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या छत्तीसगडमधील कुलरी घाट भागात सुरक्षा दलांनी केलेल्या संयुक्त कारवाईत चौदा नक्षलवादी ठार झाले. या संयुक्त मोहिमेत ओदिशा पोलिसांच्या स्पेशल ऑपरेशन ग्रुप जवानांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याबद्दल मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी सर्व जवानांचं अभिनंदन केलं आहे. राज्य सरकारनं शूर जवानांसाठी विशेष भत्ता आठ हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात आजपासून टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेला सुरुवात होत आहे. पाच सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलकाता इथल्या ईडन गार्डन्स मैदानावर खेळला जाणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आकाश अंशतः ढगाळ राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्रानं केले विक्रमी एकतीस सामंजस्य करार. सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात येणार. जे एस डब्ल्यू समूहाबरोबर तब्बल तीन लाख कोटी रुपयांचा सामंजस्य करार. यामुळे छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली आणि नागपुरात होणार दहा हजार रोजगार निर्मिती. दावोसमध्ये झालेले सामंजस्य करारांमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी. अनेक उद्योजक महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी उत्सुक. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी. मुक्त, स्थिर आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्र सुनिश्चित करण्यासाठी व्यापक चर्चा. जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट. विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय. भारताची अंतराळ अर्थव्यवस्था पोहोचली आठ अब्ज डॉलर्सवर. येत्या दहा वर्षात चव्वेचाळीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचा केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांचा विश्वास. राज्यातल्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित नागरिकांचं सखोल सर्वेक्षण करण्याची खासदार मिलिंद देवरा यांची मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे मागणी. छत्तीसगड आणि ओडिशा सीमेवर सुरक्षा दलांच्या कारवाईत चौदा नक्षलवादी ठार. अवैध गर्भपात प्रकरणी पुढाकार घेत माहिती देणाऱ्या महिलेचं मानधन वाढणार, आरोग्यमंत्र्यांची घोषणा. गर्भलिंग प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश. उत्तर तुर्कीमध्ये एका रिसॉर्ट हॉटेलला लागलेल्या आगीत आतापर्यंत शहात्तर जणांचा मृत्यू तर पन्नासहून अधिक जण जखमी. आणि भारत आणि इंग्लंड पुरुष क्रिकेट संघादरम्यानच्या क्रिकेट टी ट्वेंटी मालिकेला आजपासून सुरुवात. पाच सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलकात्यामध्ये. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.